जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, अमावस्या पौर्णिमेला उगवणारे राज ठाकरे यांच्याबद्दल आपल्याला आजचा विचार सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की राज ठाकरेंनी चिंतन शिबिर बोलावलं किंवा पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आणि त्या बैठकीमधून उद्याच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी काय करायचं त्याचा एक स्रोत त्यांनी सांगितला. पहिल्यांदा तर त्यांनी निवडणुका दिल्या सोडून आणि मी परदेशात गेलो, तिथे थांबलो, तिथल्या मराठी माणसांशी भेटलो आणि एके दिवशी सहज बाहेर पडताना माझ्याकडे एक मुलगा आला आणि तो माझ्या पाया पडला आणि तो म्हणाले की तुम्हाला माझ्या हॉटेलवर यावं लागेल. मी म्हटलं बाबा वेळ मिळाला तर बघू. नंतर तो म्हणाला नाही, तुम्हाला जेवायसाठी यावं लागेल. अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि नंतर ते म्हणाले त्या मुलाचं नाव शिवलकर होतं. हे सांगताना राज ठाकरे हेही विसरले नाहीत की त्याचं जे हॉटेल होतं ते शंभर सीटचं होतं आणि त्याच्याकडं चाळीस ते पन्नास वेटिंग सीट होत्या आणि तिथं जवळजवळ चाळीस टक्के हे परदेशी ग्राहक होते. तर राज ठाकरेंना त्या शिवलकरनं सांगितलं म्हणे की मी तुमची लहानपणी भाषणं ऐकायचो आणि त्या भाषणाची प्रेरणा घेऊन मराठ्यांनो व्यवसाय करा हे म्हणून मी परदेशात आलो आणि इथं मी रेस्टॉरंट उघडलं. म्हणजे यातून राज ठाकरेंना नेमकं सुचवायचं आहे काय की मी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला विरोध केला की तुम्ही आरक्षण मागून नोकऱ्या घ्या घेऊ नका, हाच तर धडा नाही ना. कदाचित त्यांना सांगायचं असेल की मी जे मनोज जरांगेला म्हणालो की तुम्हाला आरक्षण कधीही मिळणार नाही किंवा मराठ्यांनी आरक्षण मागू नये, याच मुद्द्याची पुष्टी राज ठाकरेंनी या उदाहरणातून जोडली. दुसरी गोष्ट, निवडणुकीवर बोलण्यापेक्षा त्यांनी तिसराच विषय काढला आणि तो विषय होता ते ज्यावेळेस लॉस एंजल्स विमानतळावर आले आणि बाथरूममध्ये गेले, ते टॉयलेटमध्ये गेल्यावर ते म्हणाले माझ्या ढुंगणानं हंबरडा फोडला. पहा काय भाषा आहे, काय संसदीय शब्द आहेत.
का तर म्हणे तिथे कागदाने पुसतात आणि आपल्या इकडे पाणी नसून पाण्याने धुधू धुतात. आता याचा आणि विधानसभेचा काही मेळ बसतो का? त्यानंतर तिसराच मुद्दा, इकडे तर चिंतन बैठक, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करायचे, आणि तिसरा मुद्दा काढला की आपल्याकडं वृक्षतोड फार होती आणि आपल्याला या मुद्द्यावरच आता विधानसभेत निवडणुका लढवायच्यात. काय तर म्हणे जेव्हा जेव्हा मराठी माणसं मरतात तेव्हा तेव्हा सर्वात जास्त उपयोग हा लाकडाचा केला जातो, त्यासाठी करंटचा किंवा विद्युत दाहिनीचा उपयोग करायला पाहिजे. कारण जर विद्युत दाहिनीवर माणसं जाळले तर जंगलं टिकतील आणि वृक्षतोड होणार नाही. हे मुद्दे घेऊन, असे नवीन मुद्दे घेऊन विधानसभेच्या निवडणुकीत जायचं. उगाच कोणावर काहीतरी खापर फोडायचं, कोणाला काहीतरी शिव्या द्यायच्या, या मुद्द्यावर म्हणे निवडणुका लढवायच्या नाहीत. याचा अर्थ राज ठाकरेंकडं निवडणुकीला जाण्यासाठी मुद्दा शिल्लक नाही. कारण दोन हजार चौदाच्या लोकसभेमध्ये मोदींना शंभर टक्के पॅ पाठिंबा देणारे आणि गुजरात पॅटर्न कसा चांगला आहे दाखवणारे राज ठाकरे दोन हजार एकोणीसमध्ये लावरो तो लावरे तो व्हिडिओ म्हणणारे राज ठाकरे, दुटप्पी भूमिका बदलणारे, आणि पुन्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींना बिनशर्त पाठिंबा देणारे राज ठाकरे. आणि आता विधानसभेत एकला चलो रे आणि सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणारच आणि आपण सत्तेत जाणारच हे गरजणारे राज ठाकरे किती दिवसाला किती भूमिका बदलतात, कोणती भूमिका कुठं तडीस नेतात, याचा काही त्यांच्या पदाधिकाऱ्यालाच तरी विश्वास आहे का, याचं त्यांनी चिंतन करायला पाहिजे. म्हणून या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हटलं की अमावस्ये पौर्णिमेला उगवणारे राज ठाकरे आज बोलले आणि चिंतन बैठकीत त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीचं गणित मांडलं की मी एक ऑगस्टपासून महाराष्ट्र दौरा करणार आहे आणि या महाराष्ट्र दौऱ्यातून मी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास आमदार उभे करणार आहे आणि मी सत्तेमध्ये जाणार आहे. याचा अर्थ सत्तेशिवाय पर्याय नाही हाच राज ठाकरेंनी हेरलाय का? जय जिजाऊ, जय शिवराय.